सकाळपासची गेली आई कामाले, 2 वाजत येऊन राहिले पण आलीच नाही अजून. घर जसं सुनसान वाटून राहिलं, आई नाही आता घरात. कशी आई होती घरात बोला चालाले, तर आई गेली कामावर, तर आज सुनच वाटून राहिलं. आणि आप्पाचं काय आहे, आप्पा तर 2 मिनटं घरात राहते आणि चालले मग तिकडे चौकात बसाले आणि घरात काही राहत नाही. मग आपण एकटंच बसलो राह, आता गमून नाही राहिलो घरात. पण जर आईला सांगितलं का मन नाही लागून राहिलं म्हणून घरात, तर मग काही कामावर जाणार नाही आणि मग घराचा तालच बैकून जाईल, सगळंचं सगळं गण्यावर येऊन जाईल. काय करू आता, कसं बसं करून राहा लागन. आता सासरी जाऊ शकत नाही आणि माहेरी कशी दिवस काढा लागन. आता दिवस काढाले कधी कधी तर वाटते का चाललंच जाऊ, मग अधिक हे येते आठवण येते का ते ननद काही चांगली राहू नाही देणार मले त्या घरात. मग अजून आपलं मन भारी करून घ्यावं आपण आणि बसावं इथं. आता मायबाचं तर घर आहे म्हणा, पण मायबापाई केव्हापर्यंत ठेवणार आहे पोरीले ठेवाले? आणि आपण काही एवढे पैसेवाले आहे काय का जीवनभर आपल्याला पोसन? आता कमी जास्त करून काही ना काही गोष्ट करावंच लागन, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. पण त्याने त्या दिवशी फोन लावला, त्याच्यानंतर तर एकही फोन नाही आला त्याचा. आता करू कसं करू मी? आणि आई मला काही जाऊ देणार थोडी नाही, जाऊच नाही ते ताई मला. आणि गण्याचा तर रागणावरच झाला. आज बाबाची खूपच आठवण येऊन राहिली. बाबा जिवंत असते ना तर त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून खूप लढली असती मी, खूप लढली असती. पण आता आता काय करू, आता काय करू मी? राधिका, अगं राधिका, आई आली वाटते. आई समोर लढणं काही बरोबर नाही. अगं राधिका, अशी का उभी? काही नाही आई, तुझीच वाट बघत होती. म्हटलं 2 वाजले म्हटलं तरी आली नाही तू, तर वाट पाहत होती तुझी, तर म्हणूनच तर इथं उभी होती मी. हां असं असं, हां हे घे बरं, हा थैला घे आणि याच्यातले कापसाचे पालो किलो काढ आणि पाणी आण बरं एखादा प्याला भरून, तेव्हापर्यंत मी बसतो इथं. होय. अरे देवा, आज इतक्या दिवसाच्या बाद कामावर गेली मी, 8 दिवस झाले मला घरी राहून, तर पाय म्हटलं जसे काही आकडूनच गेले. आई हे घे, हे घे बरं पाणी, अगोदर पाणी पिऊन घे. अरे राधिका, हे पाणी कोयमट कोयमट काऊन लागून राहिलं? माठातलं नाही आणलं काय पाणी? अगं आई, तो माठ आहे की नाही मी धुवून टाकला, त्याला चांगलं शेवाळ लागलं होतं खालून, तर आणि एका घासून घिसून घेतलं त्याने आणि उन्हात ठेवून देतो म्हटलं, ऊन लागून जाते मग उद्या भरण म्हटलं त्याले. आणि तुले नाही का पाणी गुंडातलं आणून दिलं म्हणून ते कोयमटलं कोयमटलं वाटून राहिलं तुले. पाय बरं, पोरी सोरी राहिल्या घरात तर किती मदत होते म्हटलं. हां अशीच आठवणी मला तुई. कोणतं काम आपण जर विसरलो ना तर ते तू आठवणीनं करून घे, आठवणीनं करून घ्याले म्हटलं की त्या लग्नाच्या नंतर किती दिवस म्हटलं मला लय अखरलं, लयच अखरलं.
आई, मला स्वच्छता नीटनेटकेपणा हे तूच तर शिकवलं आणि तू जसं शिकवलं तशीच करते मी. आणि तुला तर माहीत आहे मला गयाटा बिलकुलही नाही आवडत, मला सगळं व्यवस्थित पाहिजे आणि म्हणून मी सगळ्या गोष्टी व्यवस्थितच ठेवतो माझ्या सासरी आणि आता इथं आहे तर इथेही. पण आई, आता माझ्या घरचं काय होऊन राहिलं असं काय माहीत. जाऊ दे ना राधिका, काही हो तिकडे, काही लोट नको घेऊ तू. जसं केलं तसे भुगतन ते. माया एवढ्या सोन्यासारख्या पोरीले म्हटलं हा नावं ठेवले ते ना, मारलं हा हा ना काम नाही करे म्हणे. आता घेऊ दे ना तेलेच तेलेच दणके घेऊ दे चांगले. तू तिकडचा विचार करूच नको बरं, सध्या तर करूच नको, मग पाहू आपण काय आहे तर ते. पण नाही, तू कापसाला गेली होती ना, तर तुरीगिरीच्या शेंगा नाही आहे का तिथं? शेंगा तर नाही आणल्या त्या? अगं राधिका, आता कुठे येते शेंगा? आता शेंगा कुठे आहे? फुलोरच आहे तुरीले सगळा, पूर्ण फुलोरच आहे सध्या, शेंग धराचीच आहे. आता शेंग धरन तर मग येईन, पण जेव्हा शेंगा लागन ना तर तेव्हा म्हटलं खारखूर राहीन कापूस, शेवट शेवटचा कापूस राहीन आणि मग शेंगा भरल्या येईन. पण नाही, बाजारात तर शेंगा शेंगा आहे गो, आणले दिवस झाले, महिनाच झाला शेंगा आहे तर. माझ्या सासऱ्याने आणले होते तिथं शेंगा लय मोठ्या, आणि बाजारात पण कशा काय? अगं राधिका, ते हापरेट शेंगा होय ना, गावरानी थोडी ना होय. गावरानी आपल्या ह्या त्याला कमी पाणी भेटते, वरचंच पाणी राहते. ह्या आपल्या कापसाच्या ह्याच्यातल्या शेंगा आणि त्या हापरेट राहते बागायतीतल्या. ओली त्याच्या राहते की त्या तर त्या येते विकाले. आणि त्या काय आहे, त्या तर मस्त भेटते, 4-5 महिने भेटते ते, आता सीझन लागलं का. आणि ह्या आता शेवटी शेवटी येते वावरातल्या. हो नाही, मग आता तर वावरातल्या शेंगा जेव्हा भेटन तेव्हा तर कापूसच होऊन जाईल. मग कन्याला सांगा लागन आणासाठी शेंगा. आता शेंगाची भाजी चांगली वाटते. हो हो, मी सांगून देईन. ह्या ग्लास घे बरं, ठेवून दे तिथं, पेली मी पाणी. आई, चहा करू का त्यासाठी? नाही ग राधिका, चहा नाही करत आता. पाहतो ना जरासं आंघोळ गिंगोळ करून घेतो, घामा घामानं पूर्ण कपडे ओले झाले आणि जराशी लेटपोट करतो, मग करतो 5 वाजता चहा. बरं आई. मी काय म्हणतो, तू आप्पा गिप्पा कुठे गेले तर? अगं आई, आत्ताच गेले बाहेर, घरातच होते ते. मी काय म्हणतो, स्वयंपाक करून घेतो ना मग मी. आई, तुला काय वाटते का मी घरी राहिल्यावर स्वयंपाकही नसेल केला काय? मी सगळं झालं म्हटलं, स्वयंपाक झाला, भांडे झाले, कपडे झाले, झाडू झाली, पोछा झाला, सगळंच करून घेतलं म्हटलं म्या. आणि किती वेळची बसली आहे, सगळं कामं होऊन गेले होते लवकर लवकर. हो माय, लय गुणाची पोरगी आहे बाप्पा, लयच गुणाची आहे. एवढी चांगली सून भेटली तेले तरी ते एवढे नाटकं करून राहिले. हां, जर मै राधिका नसती भेटली आणि दुसरी भेटली असती तर काय माहीत काय केलं असतं त्यानं तर करायले.
अलमारीत एकही ड्रेस नाही राहिला मया. आता या रश्मीनं कपडे तर धुतलेच असेल ना, 3-4 दिवसापासून तर कपडे एकही नाही आहे का? आणून राहिली का नाही आणून राहिली, तर धुवून टाकून राहिली का नाही टाकून राहिली, तर काय माहीत काय होऊन राहिलं तर हिचं. आणि एकही ड्रेस नाही. आता मला ऑफिसला झाले, कपडे कोणते घालू मी? मग आवाजच देतो कुठं ठेवले तर, आईच्या अलमारीत ठेवले का बाबाच्या अलमारीत नेऊन ठेवले काय माहीत पोट्टीनं.
रश्मी, अ रश्मी, रश्मी कुठे गेली? किती वेळचा आवाज देऊन राहिलो मी.
काय होय रे दादा, काय म्हणून राहिला? स्वयंपाक करून राहिली होती ना मी. हा मग तुले डबा न्यायला उशीर होते ना, काय म्हणून राहिला एवढा जोरा जोरानं कल्ला करून राहिला तर?
अहो रश्मी, मया अलमारीत एकही कपडा नाही आहे ना. कुठं ठेवले कपडे? हा धुतले तर असंच ना त्या. आणि कुठं ठेवले? वाडायला कुठं टाकले? प्रेस क्रेस तर काही केली नसन. ते ना मला मीच करून घेतो. कुठं टाकले कपडे?
हा माय, याचे कपडे तर मी धुतलेच नाही, कसं करू आता? आता ह्या तर बोललाच चिल्लावते मायावर.
अहो रश्मी, मी काय म्हणून राहिलो, मग कपडे दे ना, कुठं ठेवले तर?
हा तू हे कपडे काय तिकडे पाय बरं, तिकडे भांडी गिंडी घासतो तर आपण, तिकडे पाय बरं ठेवले असेल तर म्या घेऊन ये. याले जर सांगत ना का धुतले नाही म्हणून तर अजून चिल्लावत बसन मायावर चिल्लावाले. याले कोणते कामधंदे काही आहे नाही. मी कपडे नाही धुतले, काय काय करू मी? कपडे धुत बसू का काम करू इकडचं? पाहत बसा म्हणा त्याचे कपडे आणि ते आहे.
हे रश्मी ना, हे रश्मी म्हटलं अशीच करते. हां आता कपडे धुवून टाकले होते तर आणून नाही झाले पाहिजे होते काय? आता प्रेसही मलेच करा लागन. राधिका होती तर सगळं करून ठेवे, धुवून धावून प्रेस करून. हां आता काय करू मी? चला आता मलेच करा लागन, काय करणार आहे दुसरं? अरे बाप रे बाप, काय होय हे? हा इथं तर एकही कपडा धुतला नाही दिसून राहिला, मार चाडून राहिले कपडे. हा एवढे मोठे कपडा जमा करून ठेवले ना, किती दिवसाचे होय कपडे. आणि काय घाणेरडा वास येऊन राहिल्या कपडे इथून. हा इकडे भांडे पडले, इकडे कपडे पडले, आणि कामं करून राहिली पण ते कोणते कामं करून राहिली काय माहीत. सारे दिवसभर पुरते म्हणते तिले कामं. हा काय होय बाप्पा ह्या गयाटा, काय माशा बसून राहिल्या यावर. हे तर म्हटलं अर्ध्या बिमारीनंच मारून टाकन, बिमारीनं माराले. हा मया आईले तर लय केअर घेते ना, मया आई लयच केअर घेते ह्या रश्मीची. आता सांगतो ना मया आईले, आता घालून काय जाऊ म्हणून मी ऑफिसला जाईन तर काय घालून जाऊ? हा हे एवढाले कपडे पप्पा भरून ठेवले ओलेचे ओले, अन काय करते पप्पा काय माहिती हे, आणि कशीच करन तर. आईलाच सांगतो ना मी तिचं नाव, आईला केअर घेते ना तिची. पाय म्हणून आता काय करतो तिचं तू. आई, आई,
काय झालं रे पिट्या, कोण एवढ्या रागात दिसून राहिला? काय झालं?
आई तू ह्या रश्मीला सांगतो का नाही सांगतो आता मले? तिनं म्हटलं माया एकही ड्रेस नाही धुतला आणि आता मी ऑफिसला काय घालून जाऊ?
एक ड्रेस नाही धुतला काय तिनं? तिला मी कालच तर म्हटलं होतं एखादा ड्रेस तरी धुवून टाकून ते म्हटलं त्याचा, त्याला ऑफिसला लागत म्हटलं कपडे, यकीने धुतला काय?
आई तिनं एक काय कोणाचेच कपडे नाही धुतले ना, तुये ना बाबाचे ना मये, आणि तिचे स्वतःचे नाही धुतले तिनं कपडे. मार एवढी मोठी बकेट भरून कपडे पडले आहे आणि ते ओलेचे ओले, आणि एवढा घाणेरडा वास येऊन राहिला त्याच्यातून का काही विचारू नको. आणि पार भांडेही पडले आहे आणि सगळंच पडलं आहे, तिथं साऱ्या माशा भनभन भनभन करून राहिल्या. हा हे तर म्हटलं अर्धी बिमाऱ्यानं मारून टाकन आपल्याला. किती गयाटी आहे हे, लयच गयाटी आहे ना. कसं करतं हिचं? हा तुला म्हणून राहिलो का तिला सासरी पाठवून दे म्हणून, तर तू तिला पाठवून नाही राहिली. आणि पाय बरं आता किती घनानं काम आहे तिचं, लयच घनानं आहे ना.
काय होय रे पिंट्या, हा कपडे नाही धुतले एक वेळा तर म्हणते सासरी पाठवून दे म्हणते. हा स्वतःच्या बायकोला आणायचं म्हणून राहिले तर ते नेऊन राहिलं त्याच्याकून. सासरी पाठवायला बरोबर येतं तू. हा आणि काय होय धुतले नाही तर आता काय काय करणार आहे ती पोरकी? घरचे कामं करत, स्वयंपाक करत, हा किती कामं राहते घरात, एक काम राहते काय? आणि काय काय करणार आहे ते, तिला सवय आहे का एवढी कामं करायची?
पण आई म्हटलं तिला लाडावून लाडावून त्या कधी कामं करूच नाही दिले ना, तर तिला कशी सवय राहील सांग बरं तू आता. हां आता राधिका नाही आहे तर घरात किती परेशानी होऊन राहिली सगळ्या गोष्टीची. आणि आता आता काय घालून जाऊ मी सांग तुम्हाला फक्त.
अरे तर ते काय करणार आहे रे? हा हा मी काय म्हणतो पिंट्या, मी एक गोष्ट आहे पहिले मला जरासं नाही काय आटकीत पकड माया, मी बसतो जराशी उठून, झोपून झोपून नाही का आकडून गेली मी.
बरं.
अरे देवा.
आई बरोबर बसली तू?
अरे पिंट्या मी तर बराबर बसली, पण मी काय म्हणतो आता तिच्याकडून काही एवढं काम होत नाही आणि तिला सवय नाही आहे एवढं काम करायची. तर म्हटलं एखादी मोलकरणी ठेवून घेऊ म्हटलं आपण घरात. कसे भांडे कपडे तर करन ते आणि मग स्वयंपाक ते करून घेईल, असं हिळून मिसळून ठेवून घेऊ आणि मग येतेच राधिका थोड्या दिवसानं, तेव्हापर्यंत कसं तसं करून घेऊ म्हटलं आपण. तुझा काय विचार आहे?
पण नाही मोलकरणी ठेवा तर तिला पैसे नाही द्यायला लागन काय? ते तशीच येईन काय कामाले? हां हां तिला पैसे द्यायला लागन ना, महिने द्यायला लागन ना, तिले महिन्याचे पैसे द्यायला लागन ना, तशी येणार आहे काय ते?
अरे पिंट्या म्हणून तर तुला सांगून राहिली, म्हटलं महिन्याचे पैसे तू देऊन द्यायचे तिले. हां आणि कसं बसं निपटून घेऊ म्हटलं आपण.
आई मी कसं काय देईन व? तुला तर माहीत आहे माझी पगार येते तर इकडे मोबाईलची किस्त राहते, हां त्या गाडीची किस्त आहे आणि त्या भरायला लागते ना मले, आणि स्वतःचा खर्च आहे, पेट्रोल पाणी आहे, त्याच्यातच तर माझे पैसे चालले जाते. आणि मी कसं काय देऊ आता पैसे सांग तू.
अरे पण सगळं तुझ्या बरोबर आहे, पण काही ना काही ॲडजस्ट तर करावं लागेल ना. आणि आता तूच तर सांगून राहिला एवढे मोठे कामं पडले आहे म्हणून, आणि काय काय करणार आहे रे ते एवढं सचिव?
पण आई राधिका तर तिच्याच वयाची आहे ना, ते कशी काय सांभाळते एवढं मोठं घर? हां तिनं तर कधीच नाही म्हटलं का माझ्याकडून काही काम नाही होऊन राहिलं का काही. हां ते तर बरोबर करे पूर्ण घराचं काम, आणि तिच्या तोंडातून कधीच नाही नाही निघालं. आणि हे रश्मीच काऊन अशी करते? आता इली तर सासरी जाच लागन ना, सासरचे कामं करावं लागन, मग हे तेव्हा कशी करन? इथंच नाही होऊन राहिलं तिच्याकून तर तिथं कशी काय करन? आणि तू म्हणतं का तिथं कामं करावं लागते म्हणून तिले काम करणारी होय काय ते? तिच्याकून सरळ स्वयंपाकही नाही होऊन राहिला म्हटलं, आणि दिवसभर तेवढाच स्वयंपाक पुरवते संध्याकाळपर्यंत, आणि संध्याकाळचा रात्रीपर्यंत तेवढंच नाही सरून राहिलं तिच्याकून.
बस एवढंच काम उरलं तुझ्याजवळ आता. बायकोचं गुणगान करत जाय आणि बहिणीला बोलत जाय, बस एवढंच काम हे झालं तुझ्याकडून. आता म्हटलं तिच्याकडून काही एवढे कामं होत नाही, आता घरात मोलकरणी लावाच लागते आणि तुले त्या मोलकरणीचे पैसे द्यायला लागन. सांग मग कसं करतो तर, जर तुले वेळेवर कपडे सगळं काही पाहिजे तर मोलकरणी लावावं लागेल म्हटलं, तसं काही होणार नाही आहे.
हे पाय आई, पैसे तर माझ्याकडून देणं होत नाही, कारण की माझ्या मागं इकडची लोचे लय लागली आहे. हां रिचार्ज गिचार्ज मोबाईल गाडी सगळं काही मला मयाच पाहा लागते, मला कोणी काही एक रुपया देत नाही. आणि राहिले मुलकरीचे पैसे तर मी काही ते देणार आहे नाही. तू बाबासोबत बोल आणि बाबा काय म्हणते तर सांग. आणि आता काय करू मी? हां मला तर कपडे नाही आहे घालाले, ह्या घरात काहीच नाही भेटून राहिलं मला.
माझी बायको चालली गेली तर कोणीच माझी केअर नाही करून राहिलं म्हटलं. जसं काही मले वाऱ्यावर टाकून दिलं ना, बहीण ऐकते ना माय ऐकते, कोणीच नाही ऐकत.
पहा बायकोचं कसं गुणगान करते, काय शिकवलं काय नाही. त्या दिवशी फोन केला होता तर हा बायको बायकोच करून राहिला तेव्हापासून तर.
ह्या घरात तर म्हटलं माझी बायको नाही आहे तर मी कदर करणारे कोणीच नाही आहे घरात, कोणी राहिले. अरे हा, ह्या पिंटा एवढ्या रागात कोण दिसून राहिला?
पिंट्या दादा डबा बनवला म्हटलं, घेऊन जा जो.
तूच खाऊन घे डबा तो चांगला, मला नाही पाहिजे डबा किबा.
याले काय झालं आता, याचं कोण तोंड फुगलाय? हा बडबड करत चालला आता तिथं, नको घेऊन जाऊ डबा. मया काय चाललं? संध्याकाळी कामी येईन आम्हाला, संध्याकाळी कामी आले.
या घरात काय होऊन राहिलं काय माहित. हा एकाचा ताल बरोबर नाही म्हटलं. आणि ह्या पिंट्या डबा घेतला ना काही घेतला, रागात कुठे चालला? ऑफिसलाच चालला असन, बॅग तर ऑफिसचाच दिसून राहिला होता, पण कपडे किपडे तेच दिसून राहिले कालचे, घातले का नाही घातले तर का कुठे चालला? ह्या निघाला तिच्या आईच्या रूममधून निघाला. विचारतो बरं तिले काय झालं तर, काहून एवढ्या रागात चालला तर. मंदा, काय झालं पिंट्याले एवढ्या रागारागात निघून गेला तो? हा त्या रश्मीनं त्याला डबा गिबा दिला तर डबा नाही पाहिजे म्हणे, डबा बनवला होता तिनं पण नाही पाहिजे म्हणे, चालला गेला रागात. आणि कपडे तेच होते त्याच्या अंगात, बॅग घेतला ऑफिसचा आणि निघून गेला. काय झालं तर?
हो पिंट्याचे बाबा, ते रश्मीनं त्याचे काही कपडे धुवून घेऊन टाकले नाही, 2-3 दिवसापासून नाही टाकले म्हणते तिनं कपडे. आली होती ते मला सांगाले. आता म्हणे आई म्हणे मी घरचं काम करू म्हणे, काही इकडचं काम करू म्हणे. आणि हेही बरोबर आहे ना, ती एकटी पोरगी काय काय करणार आहे आता, तिच्याकडून काही झाले नाही. आणि तो करून राहिला होता बडबड म्हणे माझे कपडे काही धुवून नाही ठेवले असं तसं बोलून राहिला होता. आता ते कपड्याचे आहे ना त्याचं तोंड फुगलं आणि चालला गेला मग. हा म्हणून डबा गिबाई नेला काय तर त्यानं?
कुठं नेला डबाही नाही नेला, आता दिवसभर उपाशी राहतो, काय करावं आणि काय नाही. ह्या घरचा तर जसा तालच झाला.
मी काय म्हणतो पिंट्याचे बाबा, आपण हे काय एखादी मोलकरणी लावून घेऊ ना घरी.
मोलकरणी? मोलकरणी कायले पाहिजे? काहून रश्मी कुठं काम नाही होऊन राहिलं काय?
हो तुम्हाला तर माहीत आहे तिला एवढं काम करायची सवय आहे काय. आता ते म्हणते आई म्हणते मी दिवसभर काम करून राहिली तरी संपूनच नाही राहिलं म्हणते. स्वयंपाक करायला जाते तर इकडचं होऊन जाते. आता मी होती कशी तिरे करू लागाले तर मग असं झालं. आता तिला काही एवढी सवय नाही, तुम्हाला तर माहीत आहे. एवढ्या लाडात आपण तिला ठेवलं, तिला कायची सवय लावली, कायचीच ती लावली. आणि एवढं तेवढं काम करत हे लग्नाच्या अगोदरही. आणि आता एवढं मोठं काम अंगावर येऊन जाऊन राहिलं तर तिच्याकडून काही झेपून नाही राहिलं, म्हणून तिनं नाही काय भांडे कपडे हे राहूनच जाऊन राहिले. तर ते म्हणते स्वयंपाकाचं पाहावं म्हणते, ते इकडचं राहून जाते म्हणते. आता तेही काय करणार आहे, म्हणून म्हटलं एखादी मोलकरणी लावून घेऊ म्हटलं आपण.
पण मंदा आता तुला तर माहीत आहे, हा पोरगं जाते ऑफिसवर तर त्याच्याकडून त्याचाच खर्च नाही होत. त्याची गाडीची किस्त आहे, त्याची मोबाईलची किस्त आहे, हा त्याचा रिचार्ज, त्याचं पेट्रोल, त्याचं पाणी, त्याचं सामान आणते तो. तो काही घरात पैसे देत नाही. आणि आता मी मयाच्यावरच घर चालून राहिलो. आणि तू सांग, हे असे जास्तीचे खर्च वाढवन तर मग अजून त्यांनी वाढणार काय खर्चाचा? तू सांग आता.
पण मग एक गोष्ट आहे का, राधिका येईपर्यंत, आता राधिका तिथं किती दिवस राहणार आहे, कोण पोसून तिला एवढा दिवस? हा येईनच ते, तिचा राग उतरला ना तर येईनच जाईल, तेव्हापर्यंत ठेवून घ्या ना एखादी मोलकरणी. आणि जर रश्मीची काम करू करू तब्येत बिघडली तर मग कोण करणार आहे घरचं? हा सांगा तुम्ही मला आता.
पण म्हणता तुला एक गोष्ट सांगू काय, तुला वाईट वाटन, पण त्या पोरीने म्हटलं कामाची सवय नाही लावली, कायची सवय नाही. हा, आणि सासरी गेल्यावर काय करणार आहे ते पोरगी? मी तर म्हणतो तिच्यावर जरासा वजन यूज दे, तिला काम करू दे, तिलाही माहीत पडेल ना हा, कसं करावं लागते कसं नाही.
हे पा, आता तुम्ही थेच घेऊन बसून राहिले काय? मी काय म्हणतो, तुम्ही एखादी मोलकरणी लावून द्या, कमीत कमी माया पाय बरा होईपर्यंत तरी लावून द्या. आणि पाहू मग राधिका येतेच तेव्हापर्यंत.
पण आता मोलकरणीचं कोणाला सांगू मी? हा, आता तू तर अशी होऊन बसली, तुला बाहेर काही जाता येत नाही, आणि कोणाला सांगू मोलकरणीचं? आणि काय पैसे घेते, किती पैसे घेते काय माहीत.
हो, रंजना पहिले सांगून द्या ना. हा, ते सांगते तिला सगळं माहीत राहते आणि आणते इथे घरी आणते.
पण म्हणतात त्या दिवशी ते घरी आली होती तर तुमच्या दोन दोन गोष्टी झाल्या ना. हा, किती रागारागात गेली ना ते, तनतन करून मार रस्त्यानं बडबड करून राहिली होती आणि तू इकडे तोंड फुगून बसली होती. आणि सांग, एवढं झाल्यावर ते आपल्या घरासाठी कायले काम करून आणि कायले कोणाला सांगते?
हो पिंट्याचे बाबा, एवढी काही बेकार बहिणी आहे की इथे. आता त्या दिवशी ते म्हणा एवढं काही बोलून नाही राहिली होती, पण मलाच जास्त राग आला. आणि तशी काही मना गिनात नाही ठेवत ते. तिला जर माहीत झालं ना कमी पडली बा म्हणून, तर पहा मला पाहायला येईल आणि एखादी मोलकरणी पाहून देईल घरासाठी. एवढी काही वाईट नाही आहे ते, फक्त अशी आहे ते का तोंडावर बोलते, तिले मागं बोलणं नाही चांगलं वाटत. ते काही बोलते पण तोंडावर बोलते. आणि ते कसं आहे, आपण ऐकलं ना तर आपल्याला कचकनी रुतून जाते, म्हणून मग कधी कधी आपल्याला राग येऊन जाते.
बरं बरं, आता जाईन ना मी बाहेर गेली जाईन ना तर पाहतो मग, सांगतो तिले पाय म्हणून एखादी मोलकरणी म्हणून, आणि काय माहीत ऐकते का नाही ऐकत तर.
तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ, पाहते मोलकरणी पाहूनच देते म्हटलं.
पहा मित्रांनो, लावला या दोघी मायलेकीनं मला चुना. हा, पटवलं मला आता मोलकरणीसाठी. पण तुम्ही सांगा, मग सून तर एवढं मोठं काम करे घरचं, हा तेव्हा येईले मोलकरणी नाही लागली, कारण की तेच होती ना काम करायला. आता येईले मोलकरणी लागून राहिली. पण काय आहे, आता आपणही अडलो ना, ठेवा तर लागणच, काय करता मग? आणि आता करू काय शकतो आपण, सांगा मग तुम्ही. अशी आहे मग राधिकाची कहाणी. जर तुम्हाला राधिकाची कहाणी आवडत असेल ना तर प्लीज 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 आम्हाला सबस्क्राईब करा आणि आमचे कॅरेक्टर कसे वाटते तर ते पण आम्हाला सांगा. आणि तुम्ही आम्हाला मस्त कमेंट करून राहिले, आम्हाला तुमची कमेंट खूप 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 आवडत आहे. अशीच आम्हाला कमेंट करत राहा आणि आम्हाला साथ द्या. आणि तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. आता आपण भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.